सर्वांसाठी घरे हे उद्दिष्ट येत्या पाच वर्षात साध्य करण्याचे राज्याचे नवीन गृहनिर्माण धोरण लवकरच जाहीर करण्यात येणार आहे राज्यात प्रधानमंत्री आवास योजना पी एम या केंद्र पुरस्कृत तर रमाई आवास शबरी आवास आदिम आवास आरधी आवास अटल बांधकाम कामगार वसाहत यशवंतराव चव्हाण मुक्त वसाहत बंडश्लोक अहिल्यादेवी होळकर आवास मोदी आवास तसेच धर्मवीर आनंद फुले आनंद दिघे घरकुल या योजना राबवण्यात येत आहेत अंतर्गत आतापर्यंत सव्वेचाळीस लाख सात हजार घरकुल मंजूर करण्यात आली आहे प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण टप्पा अंतर्गत सन दोन हजार सुमारे अठरा लाख अडतीस हजार घरकुलांना चौदा लाख एकाहत्तर हजार लाभार्थींना पहिल्या हप्त्यासाठी दोन हजार दोनशे कोटी रुपयांचा रुपये वितरित करण्यात आले आहे ही योजना राबवण्यात महाराष्ट्र देशात प्रथम क्रमांकावर आहे प्रतिनिधी आणि लाभार्थींच्या मागणीला प्रतिसाद म्हणून राज्य सरकारकडून या योजनेच्या अनुदानात पन्नास हजार रुपयाची वाढ करण्यात येणार आहे या सर्व घरकुलांच्या छतावर सौर ऊर्जा संच देखील बसवले जाणार आहेत प्रधानमंत्री आवास योजना शहरी एक अंतर्गत चार लाख बेचाळीस हजार सातशे अठ्ठेचाळीस घरकुल मंजूर असून त्यापैकी दोन लाख आठ हजार तीनशे चार घरकुलांचे बांधकाम हे पूर्ण झाले आहे घरकुलांचे बांधकाम एकतीस डिसेंबर दोन पर्यंत पूर्ण करण्यात येणार आहे प्रधानमंत्री आवास योजना शहरी दोन शून्य अंतर्गत पुढील पाच वर्षासाठी पाच लाख घरकुलांचे उद्दिष्ट असून त्यासाठी आठ हजार शंभर कोटी रुपयांचा निधी उपलब्ध करून देण्यात येणार आहे